रक्ताच्या थारोळ्यात आढळला मृतदेह, अपघात की घातपात? SDPO यांनी केला श्वान पथकाच्या सहाय्याने तपास. डिग्रसपासून 15 किलोमीटर अंतरावरील दारव्हा मार्गावरील साखरापासून 3 किलोमीटर अंतरावर एका नाल्याजवळ रक्ताच्या थारोळ्यात पडलेला मृतदेह आढळून आला. तेथून केवळ 100 मीटर अंतरावर त्याची दुचाकी आढळल्याने हा अपघात की घातपात असा संशय बळावल्याने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि घातपाताच्या दिशेने तपास सुरू केला. सोमवारी दिनांक 26 मे रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. अमोल गजानन पकमोडे, वय 35 वर्ष, राहणार सिंधी, तालुका दारव्हा असे मृतकाचे नाव आहे. मृतकाची MH 37 AF 3656 या क्रमांकाची दुचाकी ही 100 मीटर अंतरावर डाव्या बाजूने अपघातग्रस्त अवस्थेत होती. दुचाकीचा क्लचसह एक बाजू वाहनाने धडक दिल्याचे दिसत आहे. दुचाकीजवळ एक बॅटरी व कपडे पडून होते. दुचाकी वाहनापासून मृतदेह मुख्य रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात 100 मीटरवर पडून होता. त्याच्या पोटाला जबर मार लागलेला दिसताच हा अपघात की घातपात असा संशय बळावल्याने पोलिसांनी मृतदेहाचे पंचनामा करून डिग्रस ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे.